हाय, हॅलो, नमस्ते. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही कामावरून येता येता घरातला किराणा संपला होता. सगळा संपला नव्हता, पण थोडा संपला होता. मग थोडा बाकी होता, म्हणजे सगळाच नव्हता संपला. मग येता येता म्हटलं किराणा करू. आणि मग सगळ्यात जर किराणा संपला ना, मग खूप इकडं घ्यायचं गेलं ना जवळ दुकान, तिथं खूप महाग पडतं. त्याच्यामुळे तिकडनं आम्ही जे दरवेळेस जिकडनं आणतो ना किराणा करून, तिकडनं आणलं ना म्हणजे सोपं पडतं. तर म्हणजे जास्त काही घेतलं नाही मी, थोडं थोडंच घेतलं. आणि डाळी दुळी म्हणजे पावशेर पावशेर घेतल्या. एवढं डाळी तर लागत नाही, त्यांना नाही आवडत डाळी, मला जास्त आवडतं, त्याच्यामुळे जास्त काही घेतलं नाही. पावशेर पावशेर डाळ घेतली, शेंगदाणे, साखर, चहा पावडर, आपलं हे रेग्युलरचं तेल पिशव्या, परत साबणे, निरमा हे घेतलं सगळं. मग ते भरून ठेवून दिलं. मग मी साबणे पण मध्ये ठेवून दिल्या. आणि मग किराणा ते जे भरण्यांमध्ये डाळी बिळी संपल्या होत्या त्याच्यात भरून ठेवल्या. आणि जे जास्तीचं सामान होतं ना, मग ते एका डब्यामध्ये भरून ठेवलं, म्हणजे काढायला कसं सोपं पडतं आहे. आणि भरण्यामधल्या डाळी त्या संपल्या होत्या ना, मग त्याच्यामध्ये टाकून दिले शेंगदाणे, डाळी. आणि कसं मग टाकल्यावर सोपं. आणि मग यायला थोडा उशीर झाला होता. मग ते म्हटले स्वयंपाक नको करू. मग येता येता मी डोनटचा पुडा आणला होता ना, ते बोलले तेच खाऊ मग आता डोनट आणि चहा. मग मी तरी त्यांना विचारलं पोट भरल का, ते बोलले हा भरल. मग म्हटलं ठीक आहे. मग डोनट आणि चहाच बेत केला मग संध्याकाळी. मग चहा ठेवला आणि डोनट, चहा आणि डोनट खाल्ल्या आम्ही. पण मग नंतर मला भूक लागली होती, पण म्हटलं आता रात्रीचं काय करायचं, मग तसंच झोपले मी. मग सकाळी उठले, मग सकाळी तर खूप भूक लागली होती मला. मग सकाळी नाश्ता केला थोडासा, त्यांना म्हटलं करा, पण त्यांनी काही केला नाही. आणि मी असं काही काम करत असल्याने ते मला मदत करू लागतात.
चहा दोनच खाल्ला थोडंसं.
त्यांना कसं वाटतं मग दोघं पण कामाला जातो, तू पण कामाला जाते, तू पण दमते ना, मग त्याच्यामुळं थोडीफार मदत करू लागतात मला. असं काही नाही की कामाला जाते म्हणून एक असं याच्यावर सोपवलं पाहिजे, मग दोघांनी केलं तरच होतं आहे ना, त्याच्यामुळं. आणि मग इकडं आता चहा ठेवला आहे, चहा उकळतो आहे माझा. चहा उकळूस तर मी भांडे बिंडे लावून घेतले आणि ते आले. ते नुसतं गॅसचे बटणं चेक करत राहते. मी गॅसचं बटन चेक केलं तरी पण नुसतं ते चेक करत राहते गॅसचे बटणं. आणि म्हणजे सकाळी तसंच आणि संध्याकाळी तसंच, कामावर जाताना तसंच. लाईटचे बटणं, कुलूप वगैरे व्यवस्थित लावले का, माझ्यापेक्षा तर त्यांचंच लक्ष जास्त असते.
मग इथं मग आता मी फ्रीजवर मोबाईल ठेवला होता बरं का, इकडं शूटिंगसाठी, व्हिडिओ काढण्यासाठी. तर मी फ्रीजमध्ये काहीतरी ठेवायला गेले तर तो मोबाईल पडला डायरेक्ट खाली. मी बघितलं तर मोबाईल खाली पडला. मग परत उचलला आणि मग व्हिडिओचा सेट केला तिथं. आणि मग हे पेरू आणि कैऱ्या वरच्या मावशीने दिले होते ना, मग ते फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये ठेवलं कसं चांगले राहतील ताजे, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आमचं चहा आणि डोनट खाऊन झालं आहे. मग मी आता इकडं भांडे घासायला घेतले. भांडे म्हणजे जास्त नव्हते निघाले आमचे, जेवणाचे डबे होते कामावरचे, चहा पाण्याचे भांडे, चहाचं पातेलं, कप, बशी वगैरे हेच होतं. काही जास्त भांडे नव्हते निघाले. मग ते घासून घेऊ म्हटलं. आणि शक्यतो मी भांडे रात्रीचे रात्री, जेवणाचे रात्रीच घासून घेते, म्हणजे सकाळी पसारा पाहून चिडचिड होत नाही. जर रात्रीचे भांडे घासलेले नसले ना तर सकाळी लई चिडचिड होते. ते खरकटे भांडे बेसिनमध्ये पाहून माझे असं चिडचिड होऊन जाते. त्याच्यामुळे मी रात्रीचे भांडे रात्रीच घासून घेते, कधी ठेवत नाही. रविवार जरी असला ना दुसऱ्या दिवशी तरी पण मला आवडत नाही रात्रीचे भांडे ठेवायला. त्याच्यामुळे मी जेव्हाचे तेव्हाच भांडे घासून घेतलेले बरं पडते. आणि आपली पण मग नंतर ना ते भांडे बघून मग कंटाळा येतो, चिडचिड होती ना, त्याच्यामुळं. आणि मी इकडे घडी घडी बघायची मोबाईल पडला का, मोबाईल पडला, कारण तिथे सपोर्टला काही नव्हतं ना, मग मोबाईल खाली पडायचा त्याच्यामुळं. इकडं माझे भांडे घासून चालले आता, होत आले. आणि मला बी भांडे घासायला जास्त टाईम लागत नाही, पटकन होतात भांडे घासून आणि जास्त वेळ नाही लागत. भांड्यातलं खरकटं आधी काढून घेतलं ना. आणि तुम्हाला एक सिक्रेट सांगू का भांडे घासण्याचं? मी अगोदर सगळे भांडे ना खरकटं काढून, म्हणजे शक्यतो खरकटं राहत तर नाही माझ्या भांड्यांमध्ये, फक्त हे आपलं चहा पावडरचं हे ते डबे थोडे, मग अगोदर सगळे व्यवस्थित भांडे धुवून घेते मी आणि नंतर घासते, कारण सोपं जातं मग भांडे घासायला, कंटाळा येत नाही. इतक्यात 5 मिनटंसुद्धा होत नाहीत भांडे घासायला. इतक्यात भांडे किती जरी भांडे असले ना 5 मिनटाच्या आत भांडे घासून रेडी, आणि कंटाळा येत नाही आणि भांडे घासायला आपल्याला उल्हास येतो. मग पटपट असं डबे डुबे असले ना, मी आधी ते खरकटे ते धुवून घेत असते सगळे भांडे. भांडे घासायला टाईम लागत नाही आपल्याला, इतक्यात भांडे घासून होतात आपले. चालू होतं माझं भांडे घासायचं काम इकडं.
आणि भांडे झाल्यावर मी कधीच ओले भांडे रॅकला लावत नाही, डागं पडतात भांड्यांवर. मी तसेच रात्रभर भांडे ठेवून देत असते. सकाळी उठल्यावर ते रॅकला लावून टाकत असते. आणि सकाळी घासलेले भांडे कामावरून आल्यावर रॅकला लावते, म्हणजे तोपर्यंत पाणी चांगलं व्यवस्थित नितळलं जातं भांड्याचं. हे माझे भांडे पण झाले बोलता बोलता. आता भांडे होऊन गेले. मग बेसिनमधलं सगळं ते वरचं पाणी स्टायलवर काढते मग ते वायपरनी. भांडे थोडा वेळ तसेच ठेवून देते बेसिनमध्ये, म्हणजे ते जाळीतलं पाणी सगळं खाली जातं आहे. झाले माझे भांडे घासून.
झाले माझे भांडे घासून.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय, भेटूया.